नखरेवाली तू तेरी गाली चाल में साडी चाले गुलाबी पागल करते तुझे मोरनी चाल है गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil यूट्यूब चॅनलवर. हा चॅनल म्हणजे तुमचा हक्काचा चॅनल आहे आणि इथे फक्त मजा आणि मस्ती दिसतंय, ती पण नवरा बायकोची. तर गाईज, आज आम्ही चाललो सासरवाडीला, मी चाललोय त्यांचे आंबे काढायचे आहेत जेसीबीने. बहुतेक जेसीबीने काढणार आहे असा अंदाज आहे, पण शंभर नव्वद टक्के तरी जेसीबीने काढायचे आहेत. तर चला जाऊया आता आपण तिकडे आंबे काढायला, कारण इकडचं आंबा नाही, त्यांचा आंबे काढायला स्वराचं. चला तर काही चालू आता तिकडे आंबे आणायला. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चला जाऊया आता आपण सासरवाडीला आंबा आणायला. काय काय बोलतोस?
मला झालं.
<laughs> राम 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 राम. काहीच आंबे पाडायला म्हणजे हात पोचत नाही आणि बांबू पण पोचत नाही आणि ते आतमध्ये येत नाही, त्याच्यामुळे माझे सासरे आहेत ना, म्हणजे आप्पा त्यांना बोलतो, ते जेसीबी मध्ये बसून वरती चढले बघा. आप्पा भेटलं काय? कुठे आहे घे? कुठे तुला चरायचं आहे? हा, आंबे पाडायला हात पोचत नाही म्हणून जेसीबीचा वापर केलाय. जेसीबी मध्ये त्या चावा आहे ना हा, त्याच्यामध्ये समोर बसून ते वरती गेले आणि त्या पत्र्यावर चढून ते आंबे काढतात, कारण असं काढता येणार नाही, हात पोचणार नाही ना, त्याच्यामुळे ते चढलेत. आणि म्हणून मी तुम्हाला जेसीबी मध्ये चढले ते दाखवतो.
कुठला आंबा आहे?
राजापुरी.
ऐ, जेसीबीचा वापर बघ काय आंबा करायला.
पुरेपूर वापर.
तरी बघता तरी बघता वरती काय मजा आहे. हाय.
<laughs>
थांब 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 थांब, हात हात हात.
आज ते आपटू नको.
आपटते काय?
मजा आली.
काय जाऊ घ्या रे आंबा घ्या. आता तुला झोपणार का नाही कारल्याशिवाय आंबा करायचं हा ना काय ना काय
ते बघ ते आंबा आहेत. काय नाही काराच गपचूप नाही टाकत.
बस रे.
आणि
जवळ ये सर.
ते अशी करू ते अशी करू नाही
चला ये मार इथं मार जवळ येतो असतं. तू नको करू, तू नको करू. पेंडा टाक पेंडा. काय
ऐक ती व्हिडिओ करू काय?
काय नको घे तुझं शंभर मी
तुम मुझे छोड़ के मत चले जाना, मैं तुम्हारे बिना रह नहीं सकता. अंबा
काय आधी एक किती ना
गाईज दरवर्षी मम्मी पप्पा म्हणजे आई पप्पा स्वतः दोघं जण भरायचे, पेटीमध्ये ठेवायचे. त्यांचं बघून बघून आता त्यांना मना करायला लागला, म्हणून मी आता भरते.
काय काय नको आधी
का ठीक आहे,
ठेव
पाना सगळं पिकायला पाना पिकवायचे इथे मेंटल बायको.
काढ आता पेंडा.
काय तुला खायला बघ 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 का का तो तो का तो का लवकर पिका र.
चिकन पेटी लाव.
पिकन पिकायला पाहिजे. गॅस लावतो.
अरे चिकन पेटी लाव आणि सगळ्या उघडशील.
अरे नको तिकडे फायनली काय आंबे पिकत ठेवलेत. आता मला रोज हुल लागेल, पिकलन काय नाही पिकलन काय नाही बघा बस.
लॉक लावतेस ना माझा.
हा साफसफाई कर. ही पेंडा आहे ना त्याची गुंडी बनवून भांडी कर त्याच्यात. गाईज आता एक रील शूट करणार आहोत, त्यासाठी आम्ही टी शर्ट फाडणार आहोत, नवीन टी शर्ट.
खुश झालीस नाही माझे कपडे फारायला इकडे बघ नाही?
नवीन टी शर्ट आहे.
मग
मग खुश कोण होईल? फारे तर दुसरी आणून द्यावं लागेल.
तुम्हीच गिफ्ट केली म्हणजे बायकोने गिफ्ट केली टी शर्ट, ती मी आता फाडते कारण शूटसाठी दुसरी कोणती टी शर्ट नाही, सगळा माग माग आहे. याने आणली साधे म्हणून फाडतोय, बरोबर नाही?
हम्म. बरोबर.
पंखा बिंखा लावायचा.
आता व्हिडिओ पंखा जमा नाही तुला.
बघ गरमा बघ हाय गरमी.
बस झाला.
हा बस झाला, बस झाला, चल बस चल बस बस. तर काहीच आंबे वगैरे पॅक केले आता मी, म्हणजे पहिल्यांदा असं केलं पॅक कधीच नाही, कारण मम्मी पप्पा करायचे सगळे कामं, ते शेतावरून यायचे, ते आंबे वगैरे आणायचे, ते पुसायचे वगैरे आणि ते पॅक करायचे, डब्यामध्ये टाकायचे, डब्या नाही बॉक्समध्ये किंवा पाटीमध्ये. तर गाईज ते काम आज मी केले, म्हणजे मी पॅ पहिल्यांदा पॅक केले, पण मी ते आंबे धुतले पुसले वगैरे नाही, ओल्या पटकन काहीतरी पुसा असं ऐकलं मी, तर ऐकलं नाही म्हणजे बघायचो मी मम्मी पप्पा करायचे, ते मी काही नाही केलं, डायरेक्ट झाडावरून आले तसेच पॅक केलेत पेंडामध्ये आणि बॉक्समध्ये. तर आता पिकलं तर बरं, एक पुन्हा नाश करायला पाहिजे. लय मेहनतीची काढलं, जे सी बीशी चर जे सी बीवर चरून काढलं, लय मेहनतीची. तर काही लवकर जर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye bye.